आजच्या आधुनिक आणि स्पर्धेच्या युगात महिला विविध क्षेत्रात आपल्या कामामुळे अग्रेसर आहेत. नवरात्रोत्सव म्हणजे स्त्रीत्वाच्या शक्तीचा केलेला जागर. स्त्रीत्वाच्या सीमेत राहूनही आकाशाला गवसणी घालावी यासाठी या संकल्पनेतून DY foundation Maharashtra राज्य व समृद्धी लोकसंचलित साधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 4/10/2024 रोजी सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत नवदुर्गा नवरत्न सन्मान सोहळा 2024 व हळदी कुंकू समारंभ आगरी समाज हॉल, शहापूर येथे आयोजित करण्यात आला होता. महिला आपल्या आरोग्याकडे नेहमी दुर्लक्ष करतात हे लक्षात घेता बीपी, शुगर, हिमोग्लोबिन व आरोग्य तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आला होता. DY फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंदजी चोरगे यांनी एक रोपटे लावले होते आणि आज त्याचे वटवृक्ष झाले आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन प्रियंकाताई चोरगे यांनी आपल्या भाषणात केले. या कार्यक्रमासाठी DY फाउंडेशनच्या महिला प्रदेश अध्यक्षा प्रियंकाताई चोरगे, प्रदेशाध्यक्ष योगेश पाटील, उपाध्यक्ष दीपक केणी, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्षा सौ जान्हवी देशमुख, तालुका अध्यक्ष सौ संध्या पाटेकर यांनी विशेष उपस्थिती लावली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष चारुशीला गायकर व ठाणे ग्रामीण अध्यक्ष देवेंद्र भेरे यांनी विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.